मला मुख्य आवडलं की वेगळ्या वेगळ्या विषयातले लोक कॅलिग्राफी करतात आणि आता सध्या मला असं वाटतं की अक्षराकार सगळ्यांना अभिव्यक्तीचं माध्यम वाटतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आजपर्यंत असा इतिहास नाही आहे आपला. लोकांना अक्षर तितकी जवळची नव्हती वाटत जेवढी आता वाटतात. म्हणजे फिगरेटिव्हमधून, लँडस्केपमधून स्वतःची अभिव्यक्ती करणं अशी एक परंपरा आहे किंवा एक अमूर्त चित्र. अक्षर मुळातच अमूर्त आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडनं अपेक्षा होती, पण ती अशी आमची सब्जेक्टच्या दृष्टीने अपेक्षा आणि ते करायला हवं. आणि वेगळ्या वेगळ्या विषयाच्या लोकांना हा विषय आपला वाटतो, हे मला वाटतं it's hitting the right chord. आणि दुसरं म्हणजे सगळ्या लिप्याचं वावडं नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आमच्या गुरूंचं स्वप्न होतं. मी माझ्या गुरूंशिवाय काही बोलू शकत नाही, कारण माझ्या मते त्यांनी जे काय आम्हाला सांगितलं ते आम्ही गिरवत नाही, पण ते विचार पुढे घेऊन जातो. तर त्याच्यामध्ये सर्व भारतीय लिप्या आपल्याला आपल्या वाटणं, त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या अभिव्यक्तीसाठी उपयोगी आकार मिळणं फार मोठं. आता निलेशसारखी प्रोफेशनल लोक आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर किंवा इन्कम टॅक्समधले ऑफिसर आणि बँकर येणं ही मोठी गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने या ग्रुप शोचं महत्त्व माझ्या दृष्टीने खूप मोठं आहे की एक सर्वसमावेशक दृष्टिकोन आहे आणि त्यांची कामं खरंच चांगली आहेत, वेगवेगळी आहेत. कारण आजकाल बरंचसं नवीन पिढीचं वर्तन आता या सोशल मीडियामुळे बघितलेलं तसं तसं करायची एक त्यांना इच्छा होते, ती सुद्धा चुकीची नाही आहे, पण मग स्वतःचा शोध वगैरे या सगळ्या गोष्टी खूप लांब जातात. त्या आता मला काही लोकांमध्ये दिसत आहेत या प्रदर्शनात, ज्या अन्यथा नाही पाहायला मिळत. कारण तुम्ही बेसिकचा अभ्यास करणं ही एक गोष्ट झाली आणि स्वतः पुढे जाणं हे अपेक्षित आहे. म्हणजे जहांगीरला जर आपण प्रदर्शन पेंटिंग म्हणून करत असू तर त्यातनं अपेक्षा काय आहे, तर आम्हाला तुम्हाला बघायचं, आम्हाला बाकी कोणाला नाही बघायचं. आणि ते मला वाटतं बऱ्यापैकी लोकांनी घेतलंय, अडॉप्ट केलं या ग्रुपमध्ये, आणि ती मोठी आनंदाची गोष्ट आहे. फक्त मिडल ईस्टमध्ये आणि फार ईस्टमध्ये अशा प्रकारची प्रदर्शनं मी पाहिली. आपल्या देशामध्ये एवढ्या लिप्या असून त्या मानाने खरंच काही म्हणजे एक अच्युत पालव पुरेसे नाही आहे.
त्यांना सन्मान मिळाला, भट्टगिरींना मिळाला, ही खूप अजून आनंद. म्हणजे हे सगळं आमच्या सरांचं जे स्वप्न आहे ते साकार होताना बघायला मिळणं ह्याच्या एवढी आनंदाची गोष्ट दुसरी नाही. पण चांगलं आहे म्हणजे, आणि आपल्या देशाचं भवितव्य पण पुढे तसंच होत आहे, त्यामुळे अनेक शुभेच्छा. आणि इतर विषयातले जे लोक आहेत त्यांना मला जास्त सांगायला आवडेल की बाकी आमच्या विषयातली तर करतातच ना, कारण त्यांची ती गरज आहे आणि तुमचीही ती गरज आहे. त्याच्यामुळे जर 4 कामं विकली गेली तर 400 कामं स्वतःची करा, असं माझं एक मत. पण चांगलं आहे, मला खूप आनंद झाला आणि तुम्हा सगळ्यांना भेटूनही खूप आनंद झाला.
Thank you sir, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.